पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निपक्ष व निर्भीड दैनिक पुढारी. स्थापना एकोणीसशे एकोणचाळीस. बहिणी दाजी पैसे मिळवतील, आम्ही काय करायचे? कोल्हापूर, पुढारी वृत्तसेवा. कोणाचीही मागणी नव्हती, तरीही घराघरात जाऊन लाडक्या बहिणीचे अर्ज करून घेतले. त्यांना वेळेवर अनुदान दिले जाते. या बहिणी दाजी कोठेही जातील, कोणतेही काम करून पैसे मिळवतील, पण आम्ही काय करायचे? आम्ही कोणाचे काम करायचे? उदरनिर्वाह कसा करायचा? असा सवाल करत सहा हजार रुपये पेन्शन करा, यासह विविध मागण्यांसाठी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांना भेटण्यासाठी आलेले दिव्यांग बांधव आक्रमक झाले. प्रजासत्ताक दिनाचा सोहळा सुरू असताना त्यांनी शाहू स्टेडियमवर बोंब मारो आंदोलन करत जोरदार निदर्शने केली. यामुळे पोलिसांची धावपळ उडाली. दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये पेन्शन तातडीने द्या, मानधन वेळेत आणि नियमित द्या, उत्पन्नाची अट वाढवा, मुलांचे वय एकवीस झाल्यानंतर पेन्शन बंद करू नये, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन उभारा, अंत्योदय योजनेचा लाभ द्या, मूकबधिरांना वाहन परवाना द्या, नोकरी व्यवसाय खाजगी नोकरीत प्राधान्य द्या, एम I D C खाजगी संस्थात चार टक्के रोजगार मूकबधिरांना उपलब्ध करून द्या आदी विविध मागण्यांचे निवेदन करून प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते पालकमंत्री आंबेडकर यांना भेटण्यासाठी शाहू स्टेडियमवर आले होते. कार्यकर्त्यांनी आंबेडकर यांची भेट घेतली. चर्चा. कोल्हापूर शाहू स्टेडियमवर आंदोलन करणाऱ्या दिव्यांग बांधवांसमोर बोलताना पालकमंत्री प्रकाश आंबेडकर. छाया मिलन मकानदार. चर्चा केली, मात्र जिल्हा प्रशासनाने चर्चेत बाधा बाधा आणली असा आरोप करत दिव्यांगांनी स्टेडियममध्येच आंदोलन सुरू केले. सकाळपासून भेटण्यासाठी थांबलो आहे, तरीही तुम्हाला त्याचे काही काहीच कसे नाही, असा सवाल करत दिव्यांगांनी बोंबमारो आंदोलन केले. यानंतर त्यांनी मैदानातच ठिय्या मांडला. जोरदार घोषणांनी पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली. अखेर पालकमंत्री आंबेडकर यांनी पुन्हा येऊन त्यांची भेट घेतली. दिव्यांगाच्या सर्व मागण्यांबाबत जिल्हाधिकारी स्वतंत्रपणे आढावा घेतील, प्रमाणपत्र देण्याबाबत तालुका स्तरावर शिबिर आयोजित केले जाईल, असे सांगत आंबेडकर म्हणाले, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. दिव्यांगांना अंत्योदय कार्ड मिळताना काय अडचणी येतात हे मी माझ्या मतदारसंघात अनुभवले आहे. आता मीच पालकमंत्री आहे, त्यामुळे एकही दिव्यांग लाभार्थी होण्यापासून वंचित राहणार नाही. My Kolhapur edition, January twenty eight two thousand twenty five, page number five, powered by Irlogo dot com. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. A C S R initiative by Maple Tree.
Maha N G O federation Cardamom logistic assets India private limited यांच्या सी एस आर उपक्रमातून व महा एन जी ओ फेडरेशन यांच्या माध्यमातून तीनशे गरजूवंत दिव्यांग बांधवांना ट्रायसायकल, व्हीलचेअर व अंधकाठी यांचे मोफत वाटप कार्यक्रम शुभ हस्ते श्री संदीप पाठक, प्रसिद्ध अभिनेता, श्री ओमप्रकाश देशमुख, व्यवस्थापकीय संचालक, दिव्यांग भवन फाउंडेशन. मुख्य अतिथी श्री शेखर मुदंडा, श्री अध्यक्ष, महाराष्ट्र गोसेवा आयोग व संस्थापक, महा N G O federation, Shri Souvik Mukherjee, head India logistics, Shri Ajit Patil, व्यवस्थापक, Cardamom logistics assets India private limited, Shri Mukund Shinde, ज्येष्ठ संचालक, श्री अमोल उंबरंजे, संचालक, श्री योगेश बजाज, संचालक, महा एन जी ओ फेडरेशन. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेदहा वाजता, ठिकाण श्रेया लॉन्स, चाकण, पुणे. संपर्क nine seven six six nine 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 eight eight eight, नऊ सात छे छे नऊ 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 आठ आठ आठ, नऊ सात सहा सहा नऊ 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 आठ आठ आठ. धन्यवाद. आहे दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांसाठी पर्यावरणपूरक फिरत्या वाहनावरील दुकान. पहिलं आधार कार्ड आणि पॅन कार्ड, दुसरं बँक पासबुक, तिसरं पासपोर्ट फोटो आणि सही, चौथं मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D, पाच डोमिसाईल प्रमाणपत्र, सहा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, सात अपंग प्रमाणपत्र, आठ U D I D card. अर्ज करण्याची शेवट तारीख सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. Tanishka enterprises, Kudremukh hospital, first floor, opposite Dhabadkar Dabhadkar hospital, Prabhat colony, Mahad, Raigad. Mobile number seven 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 zero zero three one two two one, सात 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 शून्य शून्य तीन एक दोन दोन एक, Minu two zero seven eight at the rate Gmail dot com. धन्यवाद.